नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि संध्याकाळचं रुटीन म्हणजे तीन ते म्हणजे तीन साडेतीन वाजल्यापासूनचं रि रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि त्याचसोबत काही अशा गोष्टीही तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्या गोष्टी शक्यतो कोणी सांगत नाही. घरची परिस्थिती म्हणा की घरच्या अडचणी म्हणा, घरच्या काही वैयक्तिक गोष्टी म्हणा, ह्या अशा गोष्टी कोणी शेअर करत नाही. पण मन मोकळं कुठे करावं म्हणून आज म्हटलं नाही कुठं तर आपली यूट्यूब फॅमिली जेवढी झाली त्या यूट्यूब फॅमिलीवरच मी मला मन व्यक्त करतो. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि पाणी थोडं थोडं यायला सुरू झालं होतं, म्हणजे पाऊस थोडा थोडा यायला सुरुवात झाली होती. मग सगळे कपडे मी बाहेरून काढून आणले होते. आता त्यातले काही ओले होते, काही सुकले होते. म्हणजे जे ओले आहेत कपडे ते साईडला काढून ठेवले आणि जे ओले आहेत तेही कपड्याचे मी घड्या करून साईडला ठेवल्या. आता विषय असा झाला की सकाळी सकाळी एक तर आमची गाय एकदमच काय झालं काय माहीत, पण एकदम पांढरे डोळे करणं, अजून उठली की खाली बसणं, उभ्यानं खाली पडणं, असं काहीतरी गाईचं चालू होतं. म्हणजे अचानक काहीतरी गाईले झालं होतं. आता तो व्हिडिओ मी शूट करत होती, पण ती सिच्युएशन तशी नव्हती, कारण गाय एकदमच एकदमच तिची तब्येत खराब झाली होती आणि घरी कोणी नव्हतं. मग घरी कोणी नसल्याकारणानं मला सुचलं नाही की मी त्या गाईले पहिले पाहू की व्हिडिओ काढू, म्हणून मी तो व्हिडिओ काढला नाही आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरही केला नाही. तर फक्त मला गाईबद्दलच जास्त तर सांगायचं होतं की आमची गाय जी आहे तर त्या गाईले अचानकच काय झालं काय माहीत, पण शेजारचे जे आहेत म्हणजे भाऊजी लागतात, त्याला आवाज दिला, त्यानं सांगितलं की काहीतरी काही करंट लागल्यासारखं, करंट रोका असं काहीतरी असते म्हणतात, ढोरावर होते. तर तू एक काम कर, तांब्याचा गडू घे, तांब्याचा गडू घेऊन त्या गाईच्या पाठीवर असा फिरव. तो मी तेच करत बसली, फिरवत बसली, त्याने जसं सांगितलं मी तसंच केलं. नंतर लगेच आशूच्या बाबाला म्या फोन केला, कारण ते वावरात गेले होते. त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की अशानं असं झालं गाईले. तर मग त्यानं तिकडूनच डॉक्टरला फोन केला आणि ते डॉक्टर नऊ वाजेपर्यंत येणार होते. तोपर्यंत त्या गाईले तसंच त्या तांब्याच्या गडूनं घासायचं होतं. म्हणजे त्या गाईची पाठ, जो दांड असते पाठीचा गाईच्या, तर ते खांद्यापासून तर दांडापर्यंत म्हणजे पूर्ण तांब्याच्या गडूनं घासून काढ असं म्हणलं होतं, घासत घास म्हणून. तर त्यानं काहीतरी बरं वाटेल म्हणून गाईले. आणि खरंच त्या तांब्याच्या गडवा गडू जो असते त्यानं मी जेव्हा घासलं त्या गाईची पाठ, तर खरंच ते पंधरा मिनटात थोडीशी बरी झाली. म्हणजे डोळे ते जे पांढरे करत होती तर तेही तिचं बरं झालं. आता व्हिडिओ काढत होती, पण ते आता गाईले पाहू की ते व्हिडिओ काढू, मग याच्यात मला काही सुचलं नाही म्हणून तो व्हिडिओ म्या काढला नाही. तर नंतर नऊ वाजेपर्यंत डॉक्टर आले होते आणि डॉक्टरनं तिला काही इंजेक्शन देऊन इंजेक्शन देऊन तिला व्यवस्थित केलं. तर संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळी हे व्हिडिओ सगळे मी तुमच्यासोबत शेअर करू राहिली. गाईची गोष्ट जी झाली ते सकाळची झाली आणि सकाळी त्या कारणानं मी कोणताच व्हिडिओ काढला नव्हता.
तर आता जसं की सगळ्याला माहीत आहे की मामाजी आम्हाला सासरे जे आहेत ते असं काम करतात. तर काही लोखंडाचं असलं की लोखंडाच्या पत्र्याचं झाकण करून देणं, अशा पेट्या करून देणं. हे जे पेटी दिसते हे मामाजीनं बनवली, घरी बनवली. जो पत्रा असते आपल्या घरावर आपण जो पत्रा टाकतो त्या पत्र्यापासून हे पेटी बनवली होती. तर ते ज्याची आहे त्यांना नेली नाही अजून, ते म्हणजे ते जेव्हा पैसे देतील तेव्हाच ते घेऊन जातील. तर ते तिथंच होती आणि ते जेव्हा बनवले, दोन तीन भांडे असे बनवले तर पसारा जास्त होता. आणि कसं लोखंडाच्या वस्तू दारात असल्या किंवा मग ते पायात रुतल्या तर मग आता त्याचं रिॲक्शन होते, लागीन. लहान लेकरू आहे मला, ते बाहेर खेळते, आवारात खेळते, त्या कारणानं मग ते सगळं मला क्लीन करून ठेवा लागलं की पहिले हे क्लीन करून ठेवू दे, नंतर मग बाकीचे कामं करू. तर हे क्लीन करत बसली होती मी. तर तुम्हाला दिसत असेल थोडं पाणी येत जाय, थोडं चांगलं वातावरण होतं, थोडंसं पाणी आलं की थोडंसं चांगलं वातावरण असं चालू होतं अधूनमधून. तर जसं की मी बोलली की आत्ता आजच्या दिवसालाच पाणी आलं फक्त. तीन ते चार दिवस, चार पाच दिवस झाले कंटिन्यू. तर चार पाच दिवसाआधी अजिबात पाणी नव्हतं, चांगली कडक ऊन होती. मग आता पाणी नाही म्हणल्यावर मग <laughs> कामधंदे कसे असतील, म्हणजे कसे राहतील कामधंदे. जसं की सगळ्याला माहीत आहे की आमचा हातमजुरीवरच पोट भरते. आशूचे बाबा जे काम करतील वावरातले म्हणा की बाकीचे कोणते काम म्हणा, ते जे काम करतील त्या काम केल्यावर जे दोन पैसे घरात येतील त्याच्यावरच आमचं पोट भरते, आमच्या पूर्ण फॅमिलीचं पोट भरते. तर आता पाच सात दिवस झाले पाणी काही आलं नाही, ऊनच होती आणि ऊन असल्या कारणानं कामं बंद होते, फवार फवारे बंद होते. तर आज बऱ्यापैकी पाणी आलं, म्हणजे एवढंच नाही तर तेवढ्यापुरतंच मी शूट केलं, पण नंतरनी चांगलं पाणी आलं. चांगलं पाणी आल्यानंतर मग त्याच दिवशी जेव्हा पाणी आलं तेव्हाच फोन आला की बाबा उद्या आहे म्हणून काम, फवारा आहे. तर दुसऱ्या दिवशी हे फवाऱ्याले जाणार होते.
अहो का लय येऊ राहिलं जोरात पाणी.
तर कसं असते, जे नोकरीवर असतात किंवा मग की त्यां ज्यांचे बिझनेस असतात, आपलं कोणाचं व्यवहार असतात, म्हणजे व्यवसाय असते चांगला, कोणाचं दुकान असू दे, कोणाचं कपड्याचं दुकान, कोणाचं स्टॉल असते एखादा, ज्याचे असे दुकानं असतात त्याला काही टेन्शन नसते. टेन्शन नसते म्हणजे तेही काम करतात तेव्हाच त्याचे पोट भरते, टेन्शन नसल्यासारखी गोष्ट नाही. पण आमच्यासारखं नाही, म्हणजे कसं आम्हाला कसं आहे, आज काम भेटलं तर उद्या भेटीन की नाही भेटीन याचं म्हणजे गॅरंटी नसते. आज भेटलं काम उद्या आहे की नाही याच्याच भरोश्यावर राहावं लागते. जेवढे पैसे येतील हप्त्याभराच्या कामाचे त्याच्यातूनच बाजारहाट करणं किंवा मग लेकरं लेकराले लावणं किंवा कोणी बिमार पडलं, कोणी पाहुणा आला, ह्या सगळ्या गोष्टी त्याच पैशातून आम्हाला करावं लागतात.
तर कसं पान पाण्याच्याच भरोशावर सगळ्या गोष्टी होतात. मग आता फिक्स तर कोणतं काम नाही आहे आमच्याजवळ. फिक्स असलं काम तर कसं आता दहा बारा हजार रुपये महिन्यानं कुठेतरी बाबा जॉबला आहेत, ठीक आहे, रोज कामाला जाते, दहा बारा हजार रुपये महिना आपला फिक्स आहे. म्हणजे उद्या आज काम केलं का उद्या काय काय काम भेटीन हे पाहायची गरज नाही. म्हणजे एक काम केलं फिक्स आहे, रोज त्याच कामाला जायचं आहे आपल्याला. पण शेतकऱ्याचं कसं असते किंवा मग हातमजुरीवाल्याचं कसं असते की आज काम केलं उद्या मजुरी आहे की नाही याचा विचार करावा लागते. आता उन्हाळाभर तर मजुरीच नव्हती कोणती, जसं की सगळ्याला माहीत आहे. आता ते उन्हाळाभर आम्ही कसं भागवलं ते आमचं आम्हाला माहीत. तरी आशूचे बाबा न जे काम आलं उन्हाळ्यातही जे काम आलं ते केलं. पण उन्हाळ्यात आमचं तेवढ्यापुरतं भागलं, कारण कांदा होता वावरात, कांदा होता आणि कांद्याचे पैसे आम्हाला बऱ्यापैकी आले. दोन तीन महिने आमच्या आरामात गेले त्यात, पण मागं काही पडलं नाही. तर मग तेच वा आशूच्या बाबाचा विचार चालू होता की हे असंच जर नेहमी राहिलं तर मग कसं कसं होईन की बा आपण फक्त खायापुरतंच कमावतो, जेवढं कमावतो तेवढं खायात जाते, मग मागं आपलं काहीच उरत नाही. मग असंच जर राहिलं आयुष्यभर जर असं राहिलं तर मग कसं होईन. पण कसं असते, आयुष्यभर आयुष्यभर तेच राहत नाही. आज जरी रात्र असली तरी रात्र रात्रीचा दिवस कधी ना कधी येतेच. रात्र किती मोठी असली तरी दिवस काही ना काही निघतेच. आता असं आता जरी आमची परिस्थिती जराशी डाऊन असली किंवा मग आता पैशानं आमचा हात जरी सध्या तंग असला तरी ठीक आहे, असू द्या, काही हरकत नाही. कारण आज आज जरी आपली तंगी आहे तर आज आपण तंगी भोगली, कष्ट केले तर उद्या आपल्याला सुखाची भाकर भेटीन. हे मी प्रत्येक वेळी सांगत आली की असू द्या, जे आहे त्यात आपण भागू, जे आहे त्याच्यातच आपण सार्थक मानू, काही हरकत नाही. आपल्याला दोन टाईमचं भेटते ना, याचा विचार नका करू की उद्या आपल्याजवळ काही राहीन की नाही राहीन. भगवंतानं केलं आपल्याजवळ राहीनच, येईनच. आज जरी आपली तंगी आहे तरी उद्या आपला हात तंग राहणार नाही, किंवा मग आपण जी गरिबी पाहू राहिलो सध्या ते उद्या आपल्या लेकराला पाहायला भेटणार नाही, असंही होऊ शकते. आता आयुष्य आयुष्यभरात काही तर कमावून ठेवू लेकरासाठी असा विचार करत आम्ही मी नेहमी आशूच्या बाबाला हे समजावत असतो की आज नाही तर उद्या आपल्याजवळ काही ना काहीतरी येईनच. रात्र जरी किती मोठी असली तरी दिवस हा निघतेच, हे सगळ्यालाच माहीत आहे. तेच तेच त्याच गोष्टीबद्दल तो तेच गोष्ट त्याच गोष्टीचा विचार करणं, मग आता असं एवढा विचारही करून तरी काय फायदा. मग त्याचबद्दल आज तुमच्यासोबत तेच बोलायचं होतं, हेच मनातल्या गोष्टी सांगायच्या होत्या. कारण ह्या अशा गोष्टी जरी आपण आता मी एक सम आता मी मला आईबाबाला जर सांगतो म्हणलं हे गोष्ट, तर मग आईबाबाला बी कसं वाटते की गड्या आपल्या पोरीची काहीतरी तंगी चालू आहे की ते तिचं जीवन कसं चालू आहे, मग त्याला दुःख होते.
घरात जाय गाडी घेऊन माय. अकोले फकोले काही नाही, जाय त्या घरात होय.
तर मग त्यापेक्षा कोणाला सांगायचं नाही, जे आहे आपल्या मनात ते ठेवायचं. याच्यासमोर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
हो दे.
बाय.
कुठले काही तुटली.
काय झालं आशू?
तुटली चप्पल.
कोणाची आहे ती चप्पल?
तुटली चप्पल.
तुटली? आता कसं मग?
आता गातो.
हम्म?
आता गातो.
आता कसं? मी तेच विचारू राहिली, आता कसं? चप्पल तर तुटली ना. आता आशू काय घालीन? चप्पल आहे का आशूले दुसरी? आशू?
हा हाय हाय. माझ्यावर हाय गाडी. माझ्यावर गाडी आहे. हाय आपल्यावर.